ही गोष्ट आहे मोठ्या जंगलातल्या एका कोल्ह्याची. त्या कोल्ह्याला फार भूक लागली होती आणि तो शिकारीच्या शोधात इकडे तिकडे जंगलात भटकत होता. भटकत असताना त्या कोल्ह्याला एक छोटा हत्ती दिसतो. त्या हत्तीला जसं तो कोल्हा बघतो त्याच्या तोंडाला पाणी सुटतं. त्याच्या मनात विचार येतं की आता काहीही करून मला या हत्तीची शिकार करायची आहे. कोल्हा डोक्याने अतिशय कपटी असतो. तो लगेचच विचार करायला लागतो की आपण कशा प्रकारे हत्तीला फसवून इथून घेऊन जाऊया आणि अटकवून त्याला खाऊन टाकूया. कोल्हा हत्तीजवळ जातो आणि त्याला म्हणतो की अरे तू किती शक्तिशाली आहेस, मला नाही वाटत या पूर्ण जंगलात तुझ्यापेक्षा शक्तिशाली कुणी असू शकतं. मला तर असं वाटतं की या जंगलाचा राजा तूच बनावस, तूच या जंगलाचा राजा हवा होतास. कोल्हा हत्तीला पुढे म्हणत राहिला की तुला आवडेल का या जंगलाचा राजा व्हायला? हत्ती अतिशय खुश झाला होता. तो म्हणाला की हो हो, मला नक्कीच आवडेल. मग कोल्हा म्हणाला की अरे तुला माहित नाही का, चल मी तुला घेऊन चलतो, माझ्या बरोबर चल, बघ कशा प्रकारे आज मी तुला जंगलाचा राजा बनवतो ते. हत्ती कोल्ह्याच्या जाळ्यात अटकला. हत्ती लगेचच कोल्ह्याबरोबर जाण्यासाठी तयार झाला आणि ते दोघं निघाले. कोल्हा हत्तीला एका तलावाजवळ घेऊन गेला आणि म्हणाला की जा, आधी या तलावामध्ये अंघोळ करून ये. हत्तीला अत्यानंद झाला होता म्हणून त्याने कुठलाही विचार केला नाही. तो सरळ त्या तलावामध्ये शिरला. ज्या तलावामध्ये दलदल होती, चिखल होता, त्याला ते कळालंच नाही. तो पुढे गेला आणि त्यात फसायला लागला. जसजसं हत्ती त्या तलावात अटकायला लागला, हत्ती म्हणाला की अरे मी इथे अटकत जातोय, मी इथे फसत जातोय, मला काढ. तुला माहिती होतं की इथे इतकी दलदल आहे तरी तू मला इथे यायला का सांगितलं? हे ऐकून कोल्हा जोरजोरात हसायला लागला आणि म्हणाला की तुला काय वाटतं, मी तुला जंगलाचा राजा बनवणार आहे? अरे मी तुझी शिकार करणार आहे आज आणि त्यामुळे मी तुला इथे घेऊन आलोय आणि तुला अटकवण्यासाठी मी तुला या तलावामध्ये बोलवलं. असं तू सापडला नसतास, पण आता मला तू सापडलायस. हे ऐकून हत्ती घाबरला, बिथरला, रडायला लागला आणि तलावातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करायला लागला. पण त्याने जितके जास्त प्रयत्न केले तितका तो त्या दलदलीत अटकत गेला. आणि जसंही कोल्ह्याने हे बघितलं तो अतिशय खुश झाला आणि लगेचच त्या हत्तीला खाण्यासाठी त्याने सुद्धा त्या तलावात उडी मारली. जशी त्या कोल्ह्याने तलावात उडी मारली तो सुद्धा त्या दलदलीत बुडायला लागला आणि मग काय, तो कोल्हा सुद्धा त्याच दलदलीत अटकून राहून गेला. या काल्पनिक कथेचा बोध, जो कुणी इतरांसाठी खड्डा खणतो ना तो सुद्धा कधी ना कधी त्याच खड्ड्यात जाऊन पडतो.